नाशिक रोड परिसरातील जेल रोड येथील खोदलेल्या रस्त्यांची दुरावस्था झाली असून जेल रोडकडे जाणाऱ्या वाहनधारकांना धुळीचा त्रास सहन करावा लागतोय. रस्त्यांची त्वरित दुरुस्ती करून धुळीचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक आणि वाहनधारक करीत आहेत. जेलरोडवर मनपानं भुयारी पाईपलाईनचं काम सुरू केलं होतं. असं असताना नागरिकांना झालेला त्रास आणि काम होऊन महिना उलटला तरी रस्त्यांचं काम होत नसल्यानं नागरिकांना धुळीमुळे श्वसनाचे त्रास होत आहेत. तर दुचाकी वाहनधारकांना वाहन चालवणं जिकरीचं होत आहे. अनेकदा छोटे मोठे अपघात या ठिकाणी होत असून मनपानं त्वरित रस्त्यांचे डांबरीकरण करावे अशी मागणी होत आहे. हे काम सुरू असतानाही रात्री शांततेत काम होऊ शकलं असतं, पण दिवसभर नागरिकांना वेठीस धरून भर उन्हात काम सुरू होतं. यावर नागरिक आश्चर्य व्यक्त करत आहेत. काम मुख्य रस्त्याच्या बरोबर मध्यभागी सुरू होतं. सदरचे काम ठेकेदार मनमानी पद्धतीनं ठेवल्यानं याचा त्रास व्यावसायिक आणि सर्वसामान्य नागरिकांना झालाय, अजून होत आहे. नोटप्रेस, सेंट्रल जेल, शाळा, महाविद्यालयं, बँका, बाजारपेठ, शॉपिंग मॉल, भाजी बाजार, कोचिंग क्लासेस या भागात मोठ्या प्रमाणात या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. काम पूर्ण झाल्यानंतर आता वाळू खडी पडली आहेत, त्यामुळे पादचारी आणि दुचाकीस्वार वाळूवरून घसरत आहेत. संथ गतीनं काम करणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे, दुसऱ्या ठेकेदाराकडून हे काम रात्री करून पूर्ण करून रस्ता डांबरीकरण करावा अशी मागणी नागरिक करत आहेत.